त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलं त्याचा आम्ही महिलांतर्फे जाहीर निषेध करतो. नितेश राणे यांना भाजपनी आयात केलेले बैलासारखे राबणारे बैल पोळ्याची त्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे.
नमस्कार, U24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपूर्वी रामगिरी महाराजांनी जे इस्लामचे प्रेषित आहेत, प्रेषित मोहम्मद यांच्या विरोधात भाष्य केलं होतं आणि त्याच भाष्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना आपल्याला दिसले. मुस्लिम समाज आक्रमक होताना आपल्याला दिसला. त्याच पार्श्वभूमीवर 2 दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये महाराजांच्या समर्थनार्थ रॅली काढली आणि त्या रॅलीमध्ये मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील अशा पद्धतीचे वक्तव्य केले. तर याच संदर्भात आज मुस्लिम महिलांनी रस्त्यावर उतरून आज SP office या ठिकाणी मोर्चा नेलेला आहे. आज भर पावसात आपण पाहिलं की मुस्लिम महिला रस्त्यावर उतरताना आपल्याला दिसल्या. काही महिला आपल्यासोबत आहे. काय नाव आहे तुमचं, काय माहिती द्याल? आज संपूर्ण शहरातील मुस्लिम महिला आज मोर्चात सहभागी झाले होते आणि नितेश राणेंना म्हणजे जिल्ह्यात बंदी करा, जिल्हा बंदी करा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. काय सांगाल?
नमस्कार आणि अस्सलाम वालेकुम. माझे नाव फरीन शेख, राहणार मुकुंदनगर, अहमदनगर जिल्हा. आज या ठिकाणी DSP ऑफिसला आम्ही जे निवेदन दिले महिलांच्या मार्फत दिले. पहिल्यांदा अहमदनगर शहरात असे झाले की आम्ही महिलांना रस्त्यावर येऊन निवेदन द्यायची वेळ आली. त्याचं कारण असे आहे की आदरणीय, सन्माननीय आणि माननीय या सगळ्या पदांच्या व्यतिरिक्त आज मला कुणाला तरी अशा पद द्यायची इच्छा आहे, ते म्हणजे नितेश राणे यांना भाजपनी आयात केलेले बैलासारखे राबणारे बैल पोळ्याची त्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे. आज आमचं निवेदन द्यायचं कारण असं आहे की अहमदनगर जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलं त्याचा आम्ही महिलांतर्फे जाहीर निषेध करतो. कारण की त्यांनी जी भाषा वापरलेली आहे, एका लोकप्रतिनिधीला असली निर्लज्जासारखी भाषा वापरणे शोभत नाही. त्यांनी असलं वक्तव्य करायला पाहिजे नव्हतं. आणि अहमदनगर जिल्हा ही संतांची भूमी आहे. आमची खूप वर्षापासून इतिहास आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये की आम्ही इथे गुण्या गोविंदांनी सर्व समाज एकत्रित राहतो आणि अहमदनगरच्या लोकांनी इथे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत. इथे आमदार सुद्धा आहे आणि खासदार सुद्धा आहे. यांची काही गरज नाहीये अहमदनगर जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्यासारखे वक्तव्य करण्याची. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो. आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना जिल्हा बंदी करण्याची रिक्वेस्ट केलेली आहे. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहतोय की संपूर्ण मुस्लिम महिला शहरातील आज अहमदनगर शहरातील मुस्लिम महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि SP office, जिल्हा अधीक्षक कार्यालय या ठिकाणी निवेदन देखील त्यांनी दिलेलं आहे. आणि आपण पाहतोय की मुस्लिम महिलांनी थेट नितेश राणे यांना भाजपचा बैल म्हणत बैलपोळ्याच्या शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.